नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघत आहात News Marathi 24, आरसा समाजाचा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोचलो आहोत चंदगड विभागामध्ये. जाणून घेऊया इथल्या मतदारांची मतं.
हॅलो, हां नमस्कार, मी मारुती पाटील बोलतो आहे. मंडलिक साहेबांच्या विषयी, मंडलिक साहेबांनी आमच्यासाठी भरपूर भरपूर म्हणजे भरपूर काय ते दिले. आमचा जो कोलिक आणि हे तुडिये ते कोलिक रस्ता हा त्यावेळेला पंतप्रधान सडक योजनेतनं 4.5 कोटीचा मला वाटतं 20 वर्षाच्या पूर्वी हा त्यांनी त्यांनी केलेला आहे. आणि तळागाळापर्यंत पोचणारे मंडलिक साहेबच आहेत. जे जे ज्या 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 वेळी आम्ही कुठली अडचण आली किंवा काही आलो, आमचं गाव इथून 150 किलोमीटरवरती आहे, पण आम्ही कधी गेलो तर आम्हाला त्यांनी कुठल्याही कामासाठी परतले नाहीत किंवा कुठल्याही कसलंही काम राहून दे, पहिला तुडिये भागाचं काम करा असं म्हणणारे मंडलिक साहेब. आणि आमचं हे मतदान मंडलिक साहेबांच्याच बाजून राहणार आहे आणि जिथं आमचे आमदार आहेत तिथं आम्ही राहणारच आहे कंटिन्युअस. मग भलं ते काय जरी झालं तरी आम्ही आमदारांच्यासाठी झटणारी माणसं आहे आणि मंडलिक साहेबांचा मतदानासाठी आम्ही भरपूर म्हणजे भरपूर प्रयत्न करून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणारच आहे. आणि चंदगड तालुक्यामधनं जास्तीत जास्त मतदान देण्याचा आम्ही काय हे विक्रम करणार आहे. ह्या वेळेला पण गेल्या वेळा 3 वेळा आम्ही त्यांना 3 वेळा चंदगड तालुक्यातनं 50-50 हजारचं लीड दिलेलं आहे आणि आत्ता पण त्याच्यापेक्षा जास्त लीड देण्याचा आम्ही भरपूर सगळे कार्यकर्ते सगळे म्हणून आम्ही प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद साहेब. साहेबांनी सांगितल्यामुळे कार्यकर्त्यांच्यापर्यंत पोचलेले साहेब याच या माध्यमातून दिसतात. संजय मंडलिक साहेबांच्यासाठी पुन्हा एकदा निर्धार घेऊन ह्या लढतीची ही सुरुवात झालेली आहे. कॅमेरामन संजय जाधवसह किसन दबाले, News Marathi 24, आरसा समाजाचा.